Solapur JR news, परिवर्तनाची लाट.
सोलापूरचे सरकारी वकील प्रदीप सिंह राजपूत यांचा नागरी सत्कार. सोलापूरचे नामवंत सरकारी वकील व सीबीआयचे विशेष वकील ॲडव्होकेट प्रदीप सिंह राजपूत यांना पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाकडून त्यांना Doctor of Philosophy in Law म्हणजेच विद्या वाचस्पती ही पदवी प्रदान करण्यात आली. त्यांना मिळालेल्या पदवीबद्दल गौरव करण्यासाठी पत्रकार कृती समितीच्या वतीने ॲडव्होकेट प्रदीप सिंह राजपूत यांचा विशेष सत्कार आयोजित करण्यात आला. समितीचे अध्यक्ष रामचंद्र लंगोटे व मिलिंद नाना प्रक्षाळे यांच्या हस्ते शाल, टोपी व नॅपकिन गुच्छ देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी पत्रकार कृती समितीचे अध्यक्ष रामचंद्र लंगोटे, सैफन शेख, मिलिंद प्रक्षाळे, युनिस सत्तार, नितीन करजोळे, अस्लम नदाफ, गिरमल्ला गुरव, राम हुंडारे, अशोक सोनकंटले यासह अनेक पत्रकार व पदाधिकारी आणि सदस्य उपस्थित होते.
अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाच्या वतीनं सोलापूर या विद्यापीठातून प्राप्त केलेले आहे. तरी हा सत्कार आप्पासाहेब लंगोटे मित्र परिवार, पत्रकार कृती समिती, भीमशक्ती सामाजिक संघटना, माहिती अधिकार आणि सामाजिक कार्यकर्त्याच्या माध्यमातून राजपूत साहेबाचा या ठिकाणी आपण नागरी सत्कार केलेला आहे या ठिकाणी छोटेखानी त्यांच्या ऑफिसमध्ये. तरी पुढील त्यांना असंच पदव्या मिळत जावं, त्यांनी असाच पराक्रम त्यांनी करावं आणि आरोपींच्या मनामध्ये एक राजपूत साहेबाचं नाव ऐकलं की त्यांच्या मनामध्ये धडकी भरावं आणि गोरगरिबाला न्याय मिळेल अशी अपेक्षा या सर्वांच्या वतीने मी व्यक्त करतो. आणि या
पत्रकार कृती समितीचे सर्व सन्माननीय पदाधिकारी आणि त्यांचा मित्रपरिवार यांनी आज सोलापूर जिल्हा व सत्र न्यायालयामध्ये जिल्हा सरकारी वकील कार्यालयामध्ये येऊन या ठिकाणी मला Doctor of Philosophy in Law ही पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ सोलापूर यांच्याकडून जी पदवी मिळालेली आहे, ज्याला आपण मराठीमध्ये विद्यावाचस्पती असं म्हणतो, तर त्याबद्दल आणि या ठिकाणी माझ्या कार्यालयामध्ये आवर्जून येऊन माझा जो नागरिक सत्कार या ठिकाणी त्यांनी केला, याबद्दल मी त्यांचा मनापासून आभारी आहे.